नमस्कार स्वामी विठ्ठस सोलापूर या चॅनलमध्ये त्यांचं सर्वांचं स्वागत आहे लिंगायत गोष्टी या सगळ्यातील मुलाचं बाहेर टाईम आलेलं आहे या मुलाचं जन्मतारीख आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या मुलाचं सेकंड मॅरेज आहे मूल मुल आहे डिव्होर्स पेपर क्लिअर आहे आणि या मुलाचा, मुलाचा, मुल मुलाचा अपेक्षा सांगतो त्याप्रमाणे तुमचं बायोडेटा असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करा कमेंट करा नंतर या शक्या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे अठ्याऐंशी एक पाच हा मुलगा दिसाला बोरा आहे शिक्षण आहे या मुलाचा एम बी आहे एज्युकेटेड मुलगा आहे आणि मुलाचा नोकरी सोलापूर झाली आहे मुलाचं मंथली सोलापूर पैसे आहे पेमेंट आहे तीस हजार रुपये मुलाचं आई पेन्शनदार आहे वडील नाही आईला ना पेन्शन आहे वीस हजार रुपये मुला मुलाला भाऊ नाही हे बहीण विभाग आहे मुलाला मंथली म्हणजे त्यांच्या आईचं पेन्शन आहे वीस हजार मुलांना तीस हजार म्हणजे इन्कम आहे पन्नास हजार रुपये आहे मी मुलाचा स्वतःच सोलापूर सिटी मध्ये वन बी एच केच केलंय अपेक्षा सांगतो या मुलाचा अपेक्षा आहे मुलगी कुठल्याही समाजातून असो कुठल्याही समाजातून असो चालत आहे आणि त्या मुलीचं सेकंड मॅरेज असेल एक बाळ जरी असला तरी चालतं त्या मुलीला एक बाळ असला तरी चालतंय आणि